नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी विद्यार्थ्यांना लिहिलेल्या पत्राबद्दल विद्यार्थ्यांचा अभिप्राय बघणार आहोत. हा अभिप्राय अतिशय सुंदर शब्दांमध्ये प्रस्तुत केला आहे. तर चला मग सुरुवात करूयात. अभिप्राय. प्रथम मी सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सर्व विद्यार्थ्यांसाठी लिहिलेल्या पत्रासाठी त्यांचे मनपूर्वक आभार मानते. हे पत्र त्यांनी माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाअंतर्गत लिहिले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी या पत्राची सुरुवात अतिशय सुंदर काव्यपंक्तीने केली आहे. त्याबद्दल मी त्यांचे आभार व्यक्त करते. नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, नव्या दिशेचे नव्या उषेचे गीत सूर हे गाती, या मंगल देशाचे आहे भविष्य आपुल्या हाती, भविष्य आपुल्या हाती. ते पुढे म्हणतात, महापुरुषांचा वारसा लाभलेला हा देश कष्टकऱ्यांनी, शेतकऱ्यांनी, बुद्धिवंतांनी आणि विचारवंतांनी घडविला आहे. या पत्रात महावाचन महोत्सव, माझी शाळा माझी परसबाग, स्वच्छता मॉनिटर टप्पा 2, एक राज्य एक गणवेश इत्यादी उपक्रमांबद्दल सांगण्यात आले आहे. तुमचे यश हे उद्याच्या सक्षम महाराष्ट्राचा पाया असेल, त्यासाठी विविध क्षेत्रात पारंगत व्हा, तुमचा विकास व्हावा यासाठीच हा खटाटोप आहे, असा आशावाद त्यांनी व्यक्त केला आहे. शाळेप्रती उत्तरदायित्वाच्या भावनेतून माजी विद्यार्थ्यांनीही यथाशक्ती योगदान द्यावे असे आवाहन मुख्यमंत्री शिंदे यांनी पत्रातून केले आहे. आम्ही सर्व विद्यार्थी आमच्या शाळेच्या विकासामध्ये योगदान देऊन शाळेबद्दल आमची आपुलकीची भावना आणि कृतज्ञता नक्की व्यक्त करू. धन्यवाद. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.